नमस्कार, मी प्रभाकर रामहरी भोसले, तुंगत. माझी दीड एकर केळीची बाग आहे. सध्या जैविक खताचा वापर मी केल्यामुळं उत्कृष्ट प्रकारे आलेला आहे. मार्गदर्शन आमचे सचिन डिकरे हे वेळोवेळी मार्गदर्शन करते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळं डोसेस वगैरे दिलेत. नेटसर्फचे जैविक खतं वापरल्यामुळं मला वाटतं त्याचा रिझल्ट छानपैकी आलेला आहे.
ह्याच्या अगोदर कधी केळी केली होती?
याच्या अगोदर केळी काय नव्हती, सगळं ऊसाचं पीक होतं.
हा.
आता इथून पुढं केळीचं प्रमाण वाढवायचं आमचे असं चाललेलं आहे.
बर.
त्याप्रमाणे पुढे आणखीन एक एकर केळी लागण करणार आहे. आणि ब- बुंदा वगैरे मस्त चांगलं आलेलं, छान आलेलं आणि घड पण छान पडलेले आहेत.
किती फण्या पडलेत?
का- साधारण बारा तेरा फणे आहेत आणि उत्कृष्ट प्रकारे साईज पण आहे.
बर. दोन्ही फण्यामधलं अंतर किती आहे?
दोन्ही फण्यातलं अंतर अ, चांगलं आहे.
चांगलं आहे.
एकूण म्हणजे एकंदरीत चांगले घड पडले.
हा, म्हणजे घडाची क्वालिटी
गाड्याची क्वालिटी, साईज छानपैकी आहे.
छानपैकी आहे.
हो.
अं, तुम्ही समाधानी आहात का?
हा, सध्या समाधानी आहे.
हा.
आणखीन आता एक महिना दीड महिन्यात मार्केटिंगला जाईल.
आज किती दिवस झाले या प्लॉटला?
साधारण अ, नऊ महिने वीस दिवस झाले. नऊ महिने वीस दिवस.
नऊ महिने वीस दिवसामध्ये अं, पु- संपूर्ण मार्गदर्शन अं, डिकरे साहेबांनी केलेलं आहे.
हो. हा, डिकरे साहेबांनी केलेलं.
बर, तर तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
जैविक शेती काळाची
जैविक शेती काळाची गरज आहे सध्या.
रासायनिक शेतीचे दुष्परिणाम व्हायला लागलेत, म्हणून सेंद्रिय शेती आणि जैविक शेती काळाची गरज आहे.
व्हायला लागले. जमिनीचा हा जमिनीचा कस टिकून राहण्यासाठी जैविक ते छान आहे.
छान आहे, काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे.
आणि बायोफिट ही का- औषध ही चोवीस वर्ष झालं जैविक क्षेत्रामध्ये काम करतात.
काम करतात.
धन्यवाद.